पिंजर प्राथमिक आरोग्य केंद्र दुरुस्तीत मोठा गैरप्रकार, थातुरमातूर कामावर गंभीर आरोप, सीईओंकडे तक्रार. अकोला जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाच्या वतीने पिंजर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीच्या दुरुस्ती व रंगरंगोटीचं काम सध्या सुरू आहे. मात्र हे काम शासकीय अंदाजपत्रक आणि निकषांनुसार होत नसून केवळ देयके लाटण्यासाठीच थातुरमातूर दुरुस्ती केली जात असल्याचा गंभीर आरोप समोर येतोय. प्राथमिक माहितीनुसार या कामाचा कंत्राट ओम महल्ले यांच्या नावावर असले तरी प्रत्यक्षात मोझरी बुद्रुक येथील ऋषिकेश महल्ले हे काम पाहत असल्याचं समजतंय. या संपूर्ण प्रकरणाबाबत अकोला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, अमरावती विभागीय आयुक्त तसेच स्थानिक आमदारांकडे लेखी तक्रार करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. बार्शी टाकळी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या मौजे पिंजर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या निवासस्थानासह इतर इमारतींच्या दुरुस्तीचं काम सुरू असले तरी हे काम पाहता फक्त पुतारा मारल्यासारखं आणि वरवरचं निकृष्ट दर्जाचं असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या दुरुस्ती कामाचा अंदाजे एस्टिमेट जवळपास 50 लाख रुपये असल्याचं समजतंय. मात्र प्रत्यक्षात कामाची गुणवत्ता पाहता शासकीय निधीचा अपव्यय होत असल्याचा संशय बळावलाय. त्यामुळे या कामाची एमबी मोजमाप पुस्तिका न करता तात्काळ देयके थांबवावी, तसेच संबंधित कंत्राटदार व अधिकाऱ्यांची चौकशी करून दर्जेदार काम करून घ्यावे, अशी जोरदार मागणी स्थानिक ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. या कामावर अनेक नागरिकांनी तीव्र आक्षेप नोंदवला असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने दखल न घेतल्यास आंदोलनाचा इशाराही ग्रामस्थांकडून दिला जातोय. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी तथा कार्यकारी संपादक, महाराष्ट्र न्यूज नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.